श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सुखी संसारासाठी आणि भरभराटीसाठी हे वीस उपाय करा एक सोमवारी उशी खाली छोटी डबी ठेवून झोपणे फायदेशीर आहे दुसऱ्या दिवशी हनुमानजींना हे सिंदूर अर्पण करा हा उपाय केल्याने अशुभ मंगळवाचा प्रभाव दूर होऊन कार्यक्षेत्रात प्रगती होते दोन झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेकडे बेड असावा म्हणजेच आरोग्य आणि ऐश्वर्य चांगले मिळते घरातील वय वर्ष पंचवीस ते साठ बसलेल्या कमवत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे उत्तर दिशा उत्तरो ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे तीन बेडरूममध्ये ठेवलेल्या पलंगाची विशेष काळजी घ्यावी जर तुमच्या पलंगाच्या कोणत्याही भागात आरसा असेल तर तो लगेच काढून टाका असे मानले जाते की अशा आरशांमुळे वय कमी होते अनेक वेळा असे घडते की काही घरांमध्ये पैशांची सतत कमतरता असते पती पत्नी दोघांनी मिळून कमावल्यानंतरही घरात आर्थिक संकट संप, संपत्तांना दिसत नाही अनावश्यक गोष्टींवर पैसा खर्च होतात तुम्हाला हवं असेल तरी थोडे पैसेही वाचवता येत नाहीत इत। वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुमच्या घरात असलेले वास्तुदोष आर्थिक संकटाचे कारण असू शकतात वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय जाणून घ्या जेणेकरून तुम्ही अशा प्रकारच्या चुकांपासून दूर राहू शकतात एक लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांना प्रसन्न करायचे असेल तर नेहमी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा आणि रात्री भांडी धुवूनच सोपा स्वयंपाकघरात तेथे ते पाणी ठेवायची जागा असेल तेथे ते दिवा लावा त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते तीन अन्न शिजवताना स्वच्छतेची काळजी घ्या त्यामुळे नेहमी अंघोळ केल्यावरच कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न शिजवावे वास्तुशास्त्रानुसार अन्न कधीहीच दक्षिणेकडे तोंड करून शिजवू नये अन्न शिजवण्यासाठी उत्तर किंवा पूर्व दिशा शुभ मानली जाते आज अन्नाची नासाडी टाळा अन्न वाया गेल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते सहा जर तुम्ही सक्षम असाल तर बुकेल्या आणि गरीब लोकांसाठी अन्नदान द्या सात हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की अन्न खाल्ल्यानंतर कधीही ताटात हात धुवू नयेत ज्या ताटातून ते जेवतात त्याच ता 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 ताटात हात धुवायची अनेकांना सवय असते पण अशी सवय तुमच्याकडे गरिबी आणि दारिद्र्यता आणू शकते कारण जेवणाच्या ताटात हात धुतल्याने लक्ष्मी देवीचा कृप होतो आणि अशा व्यक्तीला गरीब व्हायला वेळ लागत नाही शिवाय अशी अशी सवय गरिबीसलाही आमंत्रित देते त्यामुळे ही सवय आजच सोडून टाका पूजेशी संबंधित अनेक साहित्य आपण पूजा कक्षात ठेवतो यापैकी एक म्हणजेच माचिसची पेटी ज्याचा उपयोग दिवे किंवा अगरबत्ती पेटवण्यासाठी केला जातो पण वास्तुशास्त्रानुसार पूजेच्या खोलीत माचिसची पेटी ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते पूजेच्या खोलीत माचिसची पेटी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो पूजा कक्ष हे पवित्र स्थान आहे त्यामुळे या पवित्र स्थाना ठिकाणी ज्वलनशील पदार्थ ठेवणे अशुभ मानले जाते नऊ वास्तुशास्त्रानुसार माशिसच्या काड्या देवघरात किंवा देवाच्या मूर्तीजवळ ठेवू नये माचिसची काडी पेटवल्यानंतर तिचे टोक मंदिरात टाकू नये कारण जळालेल्या माचिसच्या काड्या नकारात्मकता वाढवते त्यामुळे घरामध्ये अशुभ देखील होते दहा माचीच्या काड्यांबरोबरच लायटर इत्यादी ज्वलनशील पदार्थही कक्षात ठेवू नये जर तुम्हाला पूजेचे शुभ परिणाम मिळवायचे असतील तर मंदिरात ठेवू नये जर तुम्हाला पूजेचे शुभ परिणाम मिळवायचे असतील तर मंदिरात या वस्तू ठेवू नका धूप दिवा लावल्यानंतर तुम्ही तो इतर ठिकाणी ठेवू शकतात अकरा वास्तुशास्त्रानुसार माशिस किंवा लायटरसारख्या ज्वलनशील दिव वस्तू मंदिरात किंवा पूजा कक्षात तसे बेडरूममध्येही ठेवू नये असे केल्याने वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होतो बारा वास्तुशास्त्रानुसार आपल्या बेडरूममध्ये चुकूनही तुटलेला आरसा लावू नये यामध्ये तुटलेला आरसा ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो त्यामुळे घरात नेहमी गरिबी येते आणि आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते त्यामुळे घरात गरिबी येते आणि आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते अकरा तुटलेली चप्पल बाथरूममध्ये अजिबात ठेवू नये वास्तुशास्त्रानुसार तुटलेली चप्पल घरात नकारात्मक ऊर्जा आणते तुमची चप्पल तुटली असेल तर लगेच घराबाहेर फेकून द्या चौदा ओले कपडे बाथरूममध्ये ठेवू नयेत वास्तूनुसार ओले कपडे असल्यास ते धुवा आणि लगेचच घराबाहेर सुकवण्यासाठी ठेवा स्नानगृहात ओले कपडे ठेवल्याने सूर्यदोष होतो पंधरा तुमच्या बेडरूमचा नळ खराब असेल तर लवकरच लवकर दुरुस्त करा वास्तूनुसार नळातून टपकणारे पाने घरात नकारात्मक ऊर्जा आणते त्यामुळे घर खर्चही वाढू लागतो सोळा वास्तुशास्त्रात बाथरूममध्ये रिकामी थे, बादली ठेव बादली ठेवू नये अशुभ मान ठेवणे अशुभ मानले रिकामी बादली ठेवणे अशुभ मानले जाते घरात ठेवलेली रिकामी बादली अशुभ घडवते त्यामुळे बाथरूममध्ये बादली नेहमी भरलेली ठेवा सतरा वास्तूनुसार बाथरूममध्येही झाडे कधीही ठेवू नये असे मानले जाते की बाथरूममध्ये ठेवलेली झाडे लवकरच खराब होतात आणि घरातील वस्तुदोष वाढवतात अठरा वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवावा हा उपाय केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव संचार वाढतो यासोबतच कौटुंबिक मतभेदही संपतात बेडरूममध्ये कापूर जाळल्याने पती पत्नीच्या वैवाहिक जीवनात वैवाहिक नात्यात गोडवा येतो एकोणीस रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने घराच्या प्रवेशद्वारावर कोहरींचा तेलाचा दिवा लावावा हा उपाय केल्याने घरातील सुख समृद्धी वाढते आणि दिवा देवी लक्ष्मी प्रसन्न राहते वीस घरातील स्त्रीने झोपण्यापूर्वी देवघरात अगरबत्ती लावावी यानंतर देवात देवघरात पडदा लावून झोपावे झोपण्यापूर्वी आपले हात पाय चांगले धुवा आणि कमीत कमी, कमी पंधरा मिनिटे आपल्या आवडत्या देवाचे ध्यान करा आणि नंतर झोपा श्री स्वामी समर्थ